पावसाळ्यात पिकनिक स्पॉटवर रील बनवणं एका रील स्टारच्या जीवावर बेतलंय अन्वी कामदार हिचा साडेतीनशे फूट खोल दरीमध्ये पडून मृत्यू झालाय रायगड जिल्ह्यातील मानगाव तालुक्यात अनवी तिच्या मित्रांसोबत फिरायला आली होती कुंभे धबधब्याजवळ असलेल्या छोट्या सुळावर जाऊन ती रील बनवत होती तिथे तिचा पाय निसटला या अपघातात अनवी साडेतीनशे फूट खोल दरीमध्ये पडली अन्वी खाली पडल्यानंतर लगेचच रेस्क्यू टीम घटनास्थळी पोहोचली दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालं पुढच्या पंधरा मिनिटांमध्ये रेस्क्यू टीम अण्वी जवळ पोहोचली वेळी तिचा मृत्यू झाल्याचं वाटत होतं रेस्क्यू टीम कडून श्वास तपासण्यात आला तेव्हा ती जिवंत असल्याचं लक्षात आलं आवाज दिल्यानंतर अन्वी, अन्वी हलक्या आवाजात साथ देत होती यानंतर लगेचच अन्वीला स्ट्रेचरवर बांधण्यात आलं रेस्क्यू टीमने अन्वीला एकशे वीस मीटर अंतरापर्यंत हाताने उचलून आणलं यानंतर दोरीच्या सहाय्याने तिला दोनशे ते अडीचशे फूट उंच कड्यावरून वर आणलं गेलं वर आणल्यानंतर अन्वीला मानगाव तालुक्यातील शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं पण उपचारादरम्यान तिचा दुर्दैवानं मृत्यू झालाय